नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या घरामधील नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी साधा सोपा उपाय सांगणार आहे. या उपायाच्या मदतीने तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती पूर्णपणे निघून जाईल आणि तुमचं घर एकदम म्हणजे सकारात्मकदृष्ट्या चांगलं होईल. तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा नेहमी वास राहील. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तो तुम्ही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास पाणी आणि एक छान असं लिंबू घ्यायचं आहे. तिथे जे लिंबू वापरणार आहोत ते ताजं वापरायचं आहे, सुकलेलं वगैरे अजिबात नको किंवा त्याला डाग वगैरे असलेलं देखील नको. फ्रेश लिंबू घ्यायचा आहे आणि एक ग्लास पाणी. तर त्या पाण्यामध्ये आपण हे लिंबू टाकून ठेवायचं आहे. जर हे लिंबू टाकल्यानंतर तळाशी गेलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे, ती घालवण्यासाठी तुम्ही ते आठवडाभर पाणी तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या शनिवारी त्याच पद्धतीने तो उपाय रिपीट करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी नसेल, नकारात्मक शक्ती नसेल तर ते लिंबू तळाशी जाणार नाही, ते वरतीच तरंगून राहणार आहे. हा तुम्ही उपाय करून पहा. जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर तुम्हाला आठवडाभर ते पाणी तसंच ठेवायचं आहे आणि नसेल तर तुम्ही ते पाणी लगेच टाकून दिलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपायासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.